शहादा येथे 15 दिवसांवर खरेदी विक्री कॉम्प्लेक्स समोरील चौथ्या मजल्यावरील चर्चेत असलेली ड्रीम कॅफेत अश्लील चाळे सुरू असल्याची बातमी वृत्तपत्र आणि काही इलेक्ट्रॉनिक मीडियावर प्रकाशित झाली होती. तर ड्रीम कॅफेत पोलिसांनी छापा टाकत कॅफे बंद करण्याची सूचना देण्यात आली होती. मात्र 8 दिवसापासून कॅफे पुन्हा जोमात सुरू असल्याची चर्चा शहादा शहरात सुरू असून संबंधित कॅफे चालकास पोलिसांनी कॅफे बंद ठेवण्याची सूचना देऊन कॅफे सुरू असल्याने आता संबंधित विभाग या कॅफेवर कारवाई करतात की नाही हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. ड्रीम कॅफे पोलिसांनी सील केले असताना कॅफे पुन्हा कसं काय सुरू झाला, याचा अर्थ पोलिसांचा धाकच उरला नसल्याचे लक्षात येते. गॅलेक्सी कॅफे, फ्रेंड्स कॅफे यांना नोटिसा बजावल्यानंतर त्यांनी आपली कॅफे बंद ठेवले असून आता फक्त ड्रीम कॅफे सुरू आहे. हे कॅफे कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहे अशी चर्चा शहादा शहरात जोमाने सुरू आहे. कॅफे चालकाला पोलिसांचा धाक वाटत नाही की मुभा तर नाही भेटली या कॅफे चालकाला, असे अनेक प्रश्न उपस्थित होत असून सविस्तर वृत्त पुढच्या इलेक्ट्रॉनिक मीडियावर व बातमीपत्र पहा. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.